Face Care Yoga classes. तर माझा आवाज तुम्हाला येतो का? एकदा मला मेसेज थ्रू सांगा आणि कमेंट्स थ्रू पण, की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येत आहे का? सर्वांनी कमेंट्स करायच्यात आणि कमेंट्स करणं कंपल्सरी आहे. सो कमेंट्स आहेत, आवाज येत आहे का? लवकर लवकर सांगा, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत आहे का? अ, येतोय. ओके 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 ओके, चालेल. So thank you so much. दोन्ही हात जोडायचे आहेत या पद्धतीने आणि आपण ओंकार घेणार आहोत तीन वेळेस. तर चला ओंकारसाठी सुरुवात करूयात. अ, अ, Now rub your palms gently, apply on your face a three times. Everyone, take a positive energy to your whole face. Okay. Hello and good morning to everyone. Karuna Satpute ma'am, आज आपण जे आहे ना, Subhash Jangale sir, good morning sir, good morning, good morning Mayur ma'am. Everyone welcome to our yoga classes and good morning to all of you. आज आपण फेस केअर yoga आणि हेअर केअर yoga सुरू करणार आहोत आणि सेशन हे मी खास तुमच्यासाठी थोडंसं लेट कंडक्ट करत आहे, तर ते का बरं हेही मी तुम्हाला सांगते. हा, तर चला सर्वांनी आज आपण फेस yoga घेणार आहोत. तर मग सुरुवात करूयात फेस योगासाठी. काय करणार आहोत आज? आपली खास रेमेडी आहे बरं, ती रेमेडी तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर थोडीशी वेट घ्या. Hello ma'am, hello hello everyone. तर आज आपण फेससाठी एक बेस्ट अशी रेमेडी घेऊन आलोय, जेणेकरून आपलं हे पिगमेंटेशन जे आहे ते जाईल, पिंपल्स आलेले ते जातील, ओपन पोर्स आहे ते क्लोज व्हायला मदत होईल, या सर्व गोष्टी. मैम नेक पेन के लिए yoga बताइए. जी जरूर जरूर जरूर. आप जो है वो शॉर्ट्स yoga में देख लीजिए, जिससे कि आपको प-, पता चलेगा कि नेक yoga किस तरीके से मैंने बताया. आज जो yoga का टॉपिक है वो मैं आपको बता देती हूँ. आज का टॉपिक है Face Yoga और साथ ही साथ हेयर केअर yoga, कि हम बालों की केअर कैसे कर सकते हैं और साथ ही साथ हमारे फेस की केअर कैसे करें. Okay, so good morning Aarti ma'am and welcome to our yoga classes.
एक पाच मिनिट आपण सर्वांची वाट बघणार आहोत, जेणेकरून सर्वजण जॉईन होतील. आणि तुम्हा सर्वांना एक खास अशी विनंती आहे की डबल टॅप करा स्क्रीनला आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. Okay, so everyone let's start it. आज फेस yoga घेणार आहोत आणि त्यासोबतच हेअर केअर yoga पण आपल्याला घ्यायचा आहे. तर मग कशा पद्धतीने करत आहोत, काय करत आहोत ते एकदा पहा. Hello Snehal Wagh ma'am, hello, Namaste to all of you and welcome to our yoga classes. Okay, तर चला मी काय करते हे बघा अगोदर. ओके, या अगोदर आपण प्रत्येक गोष्ट की नाही तेलाने केली होती. ते ऑइल कोणतं यूज केलं होतं किंवा तेल कोणतं यूज केलं होतं, ते होतं बादाम तेल, आमंड ऑइल होतं ते. ओके, तर मग आज आपण जे ऑइल यूज करणार आहोत ते ऑइल वगैरे नसून ते आहे वॉटर. हे आहे डाबर गुलाबजल. मी ऍडव्हर्टाइजमेंट करत नाहीये, बट जे यूज करते ते सांगते तुम्हाला. Okay, okay, sir. I know you want just only neck yoga, but wait for a few seconds because today's yoga session is face yoga and hair care yoga. Okay. In six thirty o'clock, I telling you neck yoga. Okay, sir. अगर आपको वक्त है तो आप मेरा जो YouTube channel है उसमें देख सकते हो कि नेक yoga के लिए या शोल्डर पेन के लिए मैंने वीडियो बनाए हैं. ठीक है. Okay, hello hello Shahnaz ma'am and good morning. चलो प्रतीक्षा मॅम, मॅम गावाकडे गेलाय का? हो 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 हो, गावाकडे आले आहे मी. I want long and small. Okay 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 okay. आणखी कोणाची काही कमेंट्स आहे का? लवकर सांगा. आपल्याला yoga सुरू करायचा आहे आणि खास करून ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांच्यासाठी हा yoga एकदम बेस्ट असणार झाला. ओके, ज्यांची ऑइल आणि पिगमेंटेटेड स्किन आहे, ज्यांना पिंपल्स जास्त येतात त्याच्यासाठी घरगुती उपाय आणि फक्त दहा रुपयाची ही एक छोटीशी water bottle. Okay, rose water आपण ज्याला म्हणू. मग हे कसं अप्लाय करायचं, काय करायचं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. चला, आपले पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही सर्वजण आलेला आहात, तर मग आपण सुरू करूयात आजचा आपला हा yoga सेशन, फेस yoga. मग काय करायचंय हे बघा, माझ्याकडे की नाही नॉर्मल असा कॉटन आहे, तुम्ही मेडिकलहूनही घेऊ शकता, पण हा माझा पांढरं सोनं आहे, पांढरं, हा ज्याला आपण पांढरं सोनं म्हणू शेतकऱ्याचं ते आहे. कापूस आहे, कापसातली जी बी आहे ती मी काढून ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने याचा रुईचा गोळा करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही मेडिकलहूनही आणू शकता. ओके, आणि आता यावरती मी ऑइल घेते, ऑइल नाही sorry water. Yes, apply it, just little bit apply, okay everyone, and apply on your face. अच्छे से अप्लाई करके लेना है सारे फेस को. आणि सोबतच So everyone, oil पूर्ण, ऑइल नाही, वॉटर पूर्णपणे अप्लाय करून झालेलं आहे. ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांच्यासाठी आहे, ज्यांना ऑइल सूट होत नाही त्यांनी प्लीज हे वॉटर यूज करा किंवा घरीही तुम्ही रोज वॉटर तयार करू शकता. पिंक रोज जे असतात ना, गावरान गुलाब आपण ज्याला म्हणू, तर ते. Okay, yes, apply it. Yeah everyone, totally apply on your face, in your face and also under eye. Okay, या पद्धतीने तुमच्या जी स्किनवरती डस्ट वगैरे असेल तीही निघून जाईल फेसवरती. Yes, apply it. Yeah, apply well upward side. Yes, done it. आणि हे खूप डस्टी डस्टी असं झालेलं आहे, याला साईडमध्ये ठेवून द्यायचं. आता काय करायचंय ते एकदा पाहून घ्या की आपण फेससाठी म्हणतोय तर मग फेसची मसाज कशी करायची. पण त्या अगोदर ज्या फाईव्ह स्टेप आहेत आपल्या त्या आपण कंटिन्यू करूयात. त्या कोणत्या, चला पाहूयात. Twenty time done. Now position change. Okay, next step is क-, कशी करायची ते एकदा पाहून घ्या. नेक्स्ट स्टेप असणार झाली अपर लिप आणि लोअर लिपसाठी. Then आपण करणार आहोत आपली जॉ लाईनसाठी. आणि ही जी नेक आहे ना ती एकदम व्यवस्थित पतली आणि छान होण्यासाठी, हम्म, जेणेकरून तुमचा आकार हा असा असेल तर त्याला असं एकदम सुरळीत आपण कसं करू ते पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात नेक एक्सरसाइजसाठी. बॅक स्ट्रेट करायची आहे सर्वांनी. I just adjust my camera. Okay everyone, yes. Ma'am hair care पण घेणार आहात का आज? हो हो हो, त्यामुळे तर हेअर केअर करायचं आहे आपल्याला. आज आपण स्पेशली क्लासेस घेणार आहोत का, कारण की खान मॅम म्हणत होत्या गेल्या yoga सेशनमध्ये की मॅम आमचं हेअर केअर पण घ्या, तर नक्कीच तुमचे हेअर केअर yoga सेशन आणि how to apply hair oil on your hair, in your hair ते आपण पाहणार आहोत. ओके, हेअरवरती कशा पद्धतीने अप्लाय करायचे, काय करायचे, काय नाही ते तर. हम्म. पण सुरुवातीला फेस yoga असणार झाला तर मग फेस योगाची आपण सुरुवात करूया. चला मग पाठीचा कणा सरळ केलेला आहे आणि शांतपणे Done it? Yes, everyone. Now position change. Little bit oil apply on in your face. Apply केलंय मी व्यवस्थित असं. माझे ड्राय स्किन आहे त्यामुळे मला हे जे फेसचं एकंदरीत वॉटर म्हणावं लागेल, रोज वॉटर, तर ते खूप लवकर अप्लाय होतं आणि ॲब्झॉर्ब पण होऊन जातं. ओके, या पद्धतीने अप्लाय करून घ्या. पूर्ण फेसवरती व्यवस्थित अप्लाय करायचं आहे आणि खूप स्वस्त आहे, फक्त दहा रुपयाचा उपाय आहे. Yes, apply well it. या आता इथे कसं अप्लाय करायचं ते एकदा पहा. तर इथे आपण यूज करणार आहोत कॉटनचा, कॉटन बॉल्सचा. हे बॉल ऑलरेडी रेडीमेडही भेटतात, पण मला घरच्या वस्तू जास्त आवडतात म्हणून मग मी हे बॉल यूज करत आहे. ओके, आणि यासोबत मी तुम्हाला जे आज रेमेडीचं बोलले होते तर ती रेमेडीही मी तुम्हाला सांगणार आहे की काय असणार झाली, ती रेमेडी एकदम बेस्ट असणार झाली. Okay everyone, so wait for it, wait for few second just. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. या पद्धतीने ओके असं अप्लाय करून घ्या. आणि आता आपली बारी येते ती आपल्या खास रेमेडीची. मग ती रेमेडी काय आहे काय नाही ते मी तुम्हाला सांगते. ओके, तर ही आहे चहाची पत्ती माझ्याकडे या पद्धतीने, हे बघा. तर ही पूर्ण चहाची पत्ती आपण काय करणार आहोत, आपल्या उकळून घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये फक्त चहाची पत्ती उकळलेली आहे आणि हे जे कॉटन आहे त्याला व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे. ओके, छान असं स्प्रेड करून झालेलं आहे. हे बघा, असं हलक्या हाताने स्प्रेड करून घ्या दोन्ही वेळेस. Yes, spread it well. अशी एक छान असं तयार केलं आहे असं. ओके, आणि आता हे तयार करून झाल्याच्या नंतर या यावरती आपली जी चहाची पत्ती आहे उकळलेली चाय पावडर ज्याला आपण म्हणू, पण ज्यामध्ये मसाला असतो, इलायची वगैरे असते, ते घेऊ नका शक्यतो. आणि आता याला अप्लाय कसं करत आहे हे एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. अप्लाय कसं करते मी, या पद्धतीने स्प्रेड करून घेतलेली आहे आणि याची क्वालिटी आणखी चांगली इन्हान्स व्हावी म्हणून मी यामध्ये थोडंसं रोज वॉटर जे आहे ते अप्लाय करत आहे एव्हरीवन. ओके, आता हे अप्लाय करून झालेलं आहे. यावरती थोडं थोडं शिंपडायचं आहे रोज वॉटर. ओके, अप्लाय केले व्यवस्थित आणि just roll it or fold it one more time. Okay, आता याचं जे पाणी आहे ना ते थोडंसं असं वेगळ्या कलरचं होतं, तुमच्या लक्षात येऊन जाईल हळूच. आणि आता हे छान असा एक बॉल तयार करायचा आपल्याला, जो की असा करत आहे मी या पद्धतीने. ओके, आणि आता हा जो बॉल तयार केलेला आहे तो अप्लाय करायचा आहे फेसवरती. आता फेसवरती कसा अप्लाय करायचा ते एकदा पाहून घ्या. खास करून या पद्धतीने apply on your face, in your face. Yes, थोडी पत्ती जरी लागली ना तरी हरकत नाही. चेहऱ्याला पूर्ण. आणि त्यानंतर आपल्याला एक पाच ते दहा मिनिट वेट करायचं आहे आणि नंतर व्यवस्थित अप्लाय करून घ्या. Yes, apply in your face like this everyone. Yes, apply केलंय आणि वेट करायचं आहे पाच ते सात सेकंद. आता हा जो बॉल आहे आणि पूर्ण pressing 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 pressing. Yes, press well. Okay, खास करून तुमचं जे डार्क सर्कल आहेत ना त्यावरती करून घ्या. डार्क सर्कलवरती जेवढं प्रेस कराल तेवढं चांगलं आहे हे. Good morning ma'am, good morning ma'am. Hair care yoga पण घेणार आहात का? हो घेणार आहे ma'am. Hindi please. Okay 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 okay, ज़रूर ज़रूर पूजा मैम, हिंदी में बात करूँगी मैं. अपनी जो चाय पत्ती होती है उसे अच्छे से पानी में से उबाल के वो यूज़ की है हमने, तो वो किस तरीके से यूज़ किए वो आप पहले देख लीजिए. और उसे अच्छे से कॉटन में इस तरीके से मैंने एक पोटली बनाते हुए लिया है. कॉटन जो यूज़ किया है वो हमारा इस तरीके का है. यस, Apply it and wait for ten second. आणि नॉर्मली आता तुम्हाला काय करायचं आहे तर वाटच बघायची आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा फेस योगाबद्दल, मी सांगायला तयार आहे. आणि मी हे अप्लाय केले, इसे सूखने दो जल्दी भैया, सूखने दो. ओके. तुमचे जर काही प्रश्न असतील तर प्लीज मला विचारा. करुणा मॅम, थांबावं लागेल आपल्याला एक पाच ते सात मिनिट तरी थांबावं लागेल. कम से कम इसमें आपको टेन मिनट जो है वो रुकना है. हमने सिर्फ कुछ नहीं दस रुपए में ही हमारे ये पूरा फेस पैक रेडी हो चुका है. क्या आपकी स्किन के लिए आप टोनिंग देने के लिए दस रुपए खर्च करने के लिए तैयार हो? अगर हो तो मुझे कमेंट में पूछिए कि मैम आपने जो फेस वॉश अप्लाई किया है, फेस पैक अप्लाई किया है, तो वो क्यों है, उसके फायदे जानने हैं तो ज़रूर पूछिएगा. यस, जल्दी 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 होना चाहिए ये, फास्ट है. और उसके बाद हम फेस हेयर केयर yoga लेंगे. ओके एवरीवन, अब इसे हमें किस तरीके से जो है वो मसाज करनी है वो मैं बताती हूँ आपको. आपको अपवर्ड डायरेक्शन में इसे अच्छे से इस तरीके से करना है. आप कोई भी चाय की पत्ती ले सकते हो, बस मसाले वाली मत लेना. नॉर्मली अप्लाई it, मसाले वाली मत लेना चाय की पत्ती, और जो खुशबू वाली होती है वो मत लेना जिसमें कि फ्रेग्रेंस डाला हुआ होता है. नॉर्मल चाय की पत्ती आप ले सकते हो. सोसाइटी चाय की पत्ती भी बहुत अच्छी है. थोड़ा सा प्रेस करते हुए अच्छे से इसे उतार दीजिए अपने फेस से.
हा.
कंट्रोल उदय, कंट्रोल होईल का?
अ, नहीं मैम, जो मयूरी जोशी मैम ने सवाल पूछा है उस सवाल का मैं पहले जवाब दे देती हूँ कि मैम आप जो चाय पानी का बोल रहे हो तो वो नहीं है, चाय पत्ती जो है वही आपको यूज़ करनी है. और वो कैसे यूज़ करनी है, सपोज़ आपको पानी लेना है, पानी में चाय को या पत्ती को उबाल लीजिए, उबाल लेने के बाद वो पत्ती आप फेस के ऊपर ऐसे इस तरीके से यूज़ कर सकते हो, उसमें गुलाब जल डालते हुए. ओके, इस तरीके से आप फेस वॉश करके आना है. तब तक के लिए बाय एवरीवन. और बाद में ज़रूर आना ऑनलाइन, क्योंकि हम करेंगे हेअर की केअर किस तरीके से करते हैं. ओके, चलो thank you, और जल्दी से ज्वाइन होना नेक्स्ट स्ट्रीम के लिए. मैं राह देख.